नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 16 फेब्रुवारीला आहे रथसप्तमी. तर हा दिवस आपण सूर्यांची जयंती म्हणून साजरी करत असतो. तर या दिवशी न विसरता सर्वांनी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्याचबरोबर तुळशीजवळही रांगोळी काढून तुळशीची पण पूजा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 16 फेब्रुवारीला रथसप्तमीच्या दिवशी रथसप्तमीची पूजा कशा प्रकारे करावी, नैवेद्य कशाचा ठेवावा, त्याचबरोबर या दिवशी दूध उतू जाऊ द्यायचं आहे तर ते का उतू जाऊ द्यायचं आहे, त्याचबरोबर या दिवशी सेवा काय करायची आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी, तुळशीची पूजा करायची आहे, त्याचबरोबर दूध पण उतू जाऊ द्यायचं आहे. तर या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात, आपले आरोग्य उत्तम राहतं आणि घराची भरभराट होते, आपली सर्व कामे मार्गी लागतात. त्याचबरोबर या दिवशी रथसप्तमीची पूजाही मांडायची आहे. तर काही लोक रोज सूर्याला अर्घ्य देतात, पण काहींना रोज जमत नाही. तर 16 फेब्रुवारीला सर्वांनी सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. तर अर्घ्य अर्पण करण्यासाठी एका तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता टाका, एक फूल टाका, थोडेसे तीळ टाका आणि हे सूर्याला हे पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्यातलं थोडंसं पाणी उरवून ते तुम्ही स्वतःही प्यायचं आहे. त्यानंतर अंगणामध्ये रांगोळी काढायची आहे, पूजा मांडणीजवळही रांगोळी काढायची आहे आणि तुळशीजवळ पण रथसप्तमीची रांगोळी काढायची आहे. तर पूजा मांडणी कशी करावी, तर बघा, तुमच्याकडे जर फोटो असेल सूर्यनारायणाचा तर तो फोटो ठेवूनही तुम्ही ही पूजा करू शकता किंवा तांब्याचा सूर्य असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. आणि यापैकी काही नसेल तर तुम्ही रांगोळीनेही सूर्यनारायणाची रांगोळी काढून त्याचीही तुम्ही पूजा करू शकता. तर त्यासाठी एका पाटावर किंवा चौरंगावर लाल कपडा टाका आणि त्यावरती प्रथम दिवा प्रज्वलित करा. त्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांना स्नान घालून त्यांची स्थापना करा. थोड्याशा अक्षता टाका आणि त्यावरती त्यांना स्थापन करा. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं अर्पण करा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवा, दुर्वाही अर्पण करा आणि त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांची पूजा करायची आहे. तर सूर्यदेवांना या दिवशी तांबड्या रंगाचे फूल मिळाले तर तेही तुम्ही अर्पण करा. त्यानंतर एक मातीचं बोळकं घ्या आणि त्याला बाहेरील बाजूनी कुंकू आणि रेषा ओढा आणि त्यामध्ये आपल्याला 7 प्रकारचे 7 धान्य घ्यायचं आहे आणि हा बोळका आपल्याला या पूजेमध्ये ठेवायचा आहे. तर या बोळक्यालाही हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर गोडाचा नैवेद्यही आपल्याला अर्पण करायचा आहे या पूजेमध्ये. तिळाचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर ही पूजा करताना आपल्याला ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत ही पूजा करायची आहे. तर अशी ही अगदी सोपी आणि साधी पूजा मांडणी तुम्ही करू शकता. त्यानंतर पूजा झाल्यानंतर आपल्याला काही सेवाही करायची आहे. तर बघा, या पूजा मांडणीसमोर बसूनच आपल्याला या सेवा करायच्या आहे. तर काय सेवा करायची आहे, तर एक वेळा आदित्य हृदय स्तोत्र म्हणायचं आहे, एक वेळा सूर्यकवच स्तोत्र म्हणायचं आहे, त्यानंतर एक वेळा सूर्याष्टकम स्तोत्र म्हणायचं आहे.
तर या सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहे. तर अगदी सोपी आणि साधी पूजा मांडणी आहे. तर सर्वांनी ही पूजा मांडणी रथसप्तमीच्या दिवशी करा आणि सेवाही करा. तर आपल्याला या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर प्रथम सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुळशीची पूजा करायची आहे आणि तुळशीची पूजा झाल्यानंतर आपल्याला रथसप्तमीची पूजा मांडायची आहे आणि तिची पूजा करायची आहे. तर ही पूजा केल्याने आपल्या घरातील आजारपण जातं, त्याचबरोबर आपलं आरोग्य चांगलं राहतं, आपल्या अडचणीही कमी होतात आणि त्यामुळे या दिवशी सर्वांनी ही पूजा मांडणी करून त्याची पूजा करा आणि सेवाही करा. त्याचबरोबर या दिवशी दानालाही खूप महत्त्व आहे. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दानही करू शकता, तिळाचं दान करू शकता किंवा इतरही काही गोष्टींचं तुम्ही दान करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही हे दान करू शकता. यासोबतच आपल्याला या दिवशी दूधही उतू जाऊ द्यायचं आहे. तर असं केल्याने आपल्या आयुष्यात प्रगती होते असे म्हटले जाते. तर यासाठी तुम्ही मातीचं भांडं घ्यायचं आहे, मातीचं छोटंसं बोळकं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही दूध टाकून ते दूध आपल्याला उतू जाऊ द्यायचं आहे. त्यानंतर जे बाकीचं दूध राहील त्याच्यामध्ये, तर हे दूध आपण प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी थोडं थोडं प्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी अगदी सोपी आणि साध्या पद्धतीने अशा प्रकारे ही पूजा करू शकता. त्याचबरोबर या सेवाही करू शकता. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होईल आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्याही कमी होतील. तुमची जी कामे असतील तर ती कामेही मार्गी लागतील आणि आरोग्य चांगलं राहील. तर नक्कीच सर्वांनी ही पूजा करा रथसप्तमीच्या दिवशी. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.